पुढे अमरावतीतनं एक धक्कादायक बातमी अशी की अमरावतीत पोलीस ठाण्यात एका महिलेला मारहाण करण्यात आल्याचा आरोप केला जातोय. चोरीच्या गुन्ह्यातील संशयित म्हणून महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर गुन्हा कबूल करण्यासाठी विजेचा शॉक दिल्याचा आरोप पीडित महिलेने केला. या संदर्भात पीडित महिलेने काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर तसंच पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्याकडे तक्रार केली आहे.
मेरे को पुलिस ले ऐसे ऐसे करे हाथ बांध दिए अनि ऐसे ऊपर ऐसे करके करके ऐसे मारे, बहुत मारे मेरे को, बहुत मारे। ये हाथ ऐसे करके ये हाथ मारे, एक पर ऐसे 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 करके यहाँ पर पूरे मारे मेरे को। पुलिसले बहुत मारे मेरे को, बहुत मारे। मैले उनका सुन नहीं लिया नहीं, उनका सुन मैले ऐसे पनि आँखा से भी नहीं देखे, आँखा से पनि नजर से भी नहीं देखे, हाथ से भी नहीं छुए। उसले मेरे को झूठे आरोप लगाई दिए, मेरे को बहुत पुलिसले मारे।
या सदर महिलेने आमच्याकडे आता तक्रार केलेली आहे, तिचं अर्ज पण घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही सखोल चौकशी करणार आहे आणि चौकशीमध्ये असं जर निष्पन्न झालं तर त्याच्यावर आम्ही नक्कीच जी काय आहे विभागीय चौकशी करून त्याच्यावर कारवाई करू.
याचबद्दल बोलणार आहोत आपण आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांच्याशी. संजय, महिला ज्या प्रकारे तिला मारल्या गेल्याचं वर्णन करते, म्हणजे एक थर्ड डिग्री बिहेवियर तिच्याबरोबर पोलीस स्टेशनमध्ये झालं का, तशी वागणूक तिला देण्यात आली का, नेमकं तथ्य काय?
निश्चितच विशाल, खरं तर अतिशय संतापजनक प्रकार आहे, कारण गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सातपुते नावाचे एक इसम आहे, त्यांनी एक तक्रार दाखल केली होती की माझ्या घरी चोरी झालेली आहे. मात्र त्या तक्रारीवर अजूनपर्यंत एफ आय आर दाखल झालेला नाही आहे आणि सायंकाळी त्यांना त्यांच्या घरी जे काही चोरी गेलेलं होतं ते सगळं सापडलेलं होतं. केवळ त्यांनी संशयित म्हणून या महिलेचा तक्रार दाखल केली. पोलिसांनी कुठलाही एफ आय आर दाखल न करता या महिलेला ताब्यात घेतलं, तिच्यावर अमानुष असे आपण मारहाण केली. आपण पाहू शकतो की विजेचा शॉक देखील दिल्याचं महिलेने सांगितलेलं आहे आणि विशेष म्हणजे या महिलेवर कुठलाही एफ आय आर दाखल नाही आहे. हे नऊ तारखेचं प्रकरण आहे. नंतर काही सामाजिक संघटनांनी हे प्रकरण जे आहे माहीत झाल्यानंतर उचलून धरलं आणि काल ती महिला जी आहे यशोमती ठाकूर यांना भेटली. यशोमती ठाकूरांनी नवीन चंद्र रेड्डी जे अमरावतीचे पोलीस आयुक्त आहे यांना देखील फोन केलेला आहे. एकीकडे जर आपण बघितलं तर गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक असे अवैध धंदे चालतात, त्याच्यावर मात्र पोलीस कोणी पुन्हा अवैध धंदे चालवणाऱ्याला माणूस मारहाण करत नाही. मात्र जे निरपराध लोक असतील त्या निरपराध लोकांवर मात्र कुठे ते दंडे चालवण्याचं काम जे आहे ते गाडगेनगर पोलिसांकडून होतं असं दिसत आहे.
बरोबर,
ही महिला जी आहे ही महिला नेपाळी महिला आहे, ती इथे येऊन रोजगाराच्या शोधात आलेली आहे, ती धुनी भांडी करण्याचं काम करते आणि केवळ त्या महिलेला संशयाच्या आधारावर तेही पुरुष कर्मचाऱ्यांनी मारलेलं आहे, महिला कर्मचाऱ्यांनी मारलेलं नाही आहे. तिच्यावर अजूनपर्यंत कुठला एफ आय आर दाखल नाही, कारण जे
म्हणजे एकूण कुठल्याही नियमाचं कायद्याचं पालन या प्रकरणात करण्यात आलं नाही. एफ आय आर देखील या महिलेच्या विरोधात दाखल करण्यात आलेला नव्हता, तरी तिला ताब्यात घेण्यात आलं, तिला मारहाण करण्यात आली. हे अत्यंत चुकीचं आहे आणि ज्यात जे कोणी यामध्ये सहभागी असतील, सामील असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. यानंतर इथे.